नमस्कार, दैनिक नक्षत्र भविष्य सांगणाऱ्या आपल्या एकमेव Shree Shastra या चॅनलमध्ये मी तुमचा ज्योतिष मित्र तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस, आज चंद्र सकाळी आहे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रामध्ये आणि दुपारी एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनंतर त्याचे भ्रमण होत आहे हस्त नक्षत्रामध्ये. तर हे उत्तरा आणि हस्त या नक्षत्रामधील चंद्राचे भ्रमण आपल्या सत्तावीस नक्षत्रांसाठी काय फलादेश घेऊन आले हे बघण्यासाठी आपण चालू करूया. आपण तत्पूर्वी आपले Shree Shastra हे चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून आपले सबस्क्राईब आणि आपले व्ह्यूज थोडे कमी झाले, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत, मित्रांपर्यंत आणि आप्तेष्टांपर्यंत आपले चॅनल पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपण ज्योतिष आणि अध्यात्माबद्दल आणि आणखीन काहीतरी नवनवीन गोष्टी आपणासाठी निश्चितच घेऊन येऊया. तर मग चालू करूया आपण आजचे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस चे दैनिक नक्षत्र भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. आज आपल्याला सकाळी थोडा ताणतणाव जाणवू शकतो, मात्र सकाळचा ताणतणाव आपल्याला दुपारनंतर निश्चित हा मिटणार आहे. आपल्याकडनं सुरू झालेले चुकीचे काम आपण त्याला योग्यरित्या मार्ग देऊन पूर्ण करू शकतात. दुपारनंतरची वेळ आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे, त्यामुळे काळजी करू नका, चिंता निश्चित मिटणार आहे. आजसाठी आपणास उपाय आहे अशोकाच्या पानांचे तोरण घराच्या मुख्य दरवाजाला बांधावे. तोरण शक्यतो लाल रंगाच्या दोऱ्यात असलेले उत्तम असेल आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पासष्ट टक्के. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. आज सकाळची वेळ आपल्यासाठी अत्यंत उत्तम असून आज आपल्याला आर्थिक धनलाभ होण्याची शक्यता खूप जास्त आहे, तेही सकाळच्या वेळेत. मात्र सकाळी मिळालेले धन हे दुपारी कुठेही इन्व्हेस्ट करताना, कुठेही त्याची गुंतवणूक करताना थोडी काळजी घेणे गरजेचे आहे, कारण दुपारची वेळ आपल्यासाठी एवढी उत्तम नाही. एकंदर जर म्हटलं तर दुपारनंतर थोडासा खर्च वाढू शकतो. आजसाठी आपल्याला उपाय आहे शुक्र ग्रहाचे दर्शन घ्यावे किंवा त्याचे स्मरण करून ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पासष्ट टक्के. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. आज सकाळी थोडा कामाचा आपल्याला ताण जाणवू शकतो, मात्र आपण आपल्या इच्छाशक्तीने आणि आपल्या बुद्धीने ते काम निश्चितदृष्ट्या दुपारनंतर पूर्ण करू शकतात. दुपारनंतर आपल्यास आर्थिक धनलाभ लागण्याची देखील लाभ जास्त शक्यता आहे, त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी सर्वसाधारण राहील. मात्र दुपारनंतर काहीतरी फायद्याची गोष्ट आपल्या पदरात पडू शकते. आजसाठी आपणास उपाय आहे देवी लक्ष्मीला एक कमळाचे फूल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के.
चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आज सकाळी आपले नशीब अत्यंत उत्तम असे साथ आपल्याला देणार आहे आणि दुपार नंतर आपल्याला आपल्या मनावर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. आपला आजचा एकंदर दिवस पूर्णपणे चांगला राहील, मात्र थोडी भावनाशीलता आपल्याला थोडा त्रास करून देऊ शकते, त्यामुळे भावनिक राहू नका. वस्तुस्थिती समजून घ्या आणि मग योग्य तो निर्णय घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, चांदीच्या ग्लासमध्येच पाणी प्यावे किंवा चांदीच्या ग्लासमध्ये दूध प्यावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पासष्ट टक्के. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. आज दिवसभर आपल्याला यश निश्चित मिळणार आहे, कारण सकाळी आपल्यासाठी धनलाभ आणि दुपारी आपल्याला मित्र आणि मैत्रिणींची चांगली साथ लाभणार आहे. विशेष म्हणजे आपण केलेल्या कामाचे आज कौतुक देखील होणार आहे. आज विशेष अजून असा योग घडतो आहे की आज विवाह इच्छुक लोकांसाठी विवाह जमण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आज वधू आणि वर एकमेकांची भेट घालून देण्यासाठी योग्य असा कालावधी आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, लहान मुलांना बर्फी किंवा लहान मुलांना चॉकलेट खाऊ घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. आज सकाळी थोडासा घातपात होण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडी काळजी घ्या. विजेच्या गोष्टींपासून थोडे दूर राहा, कदाचित आपल्याला शॉक देखील लागू शकतो, कारण आपल्या मनामध्ये जो गोंधळ उडलेला आहे तो आपल्यासाठी त्रासदायक आहे. त्यामुळे सकाळी थोडे शांत राहा आणि योग्य राहील. दुपारनंतरचा कालावधी आपल्यासाठी उत्तम आहे. आपले मित्र आपली काळजी घेतील आणि आपल्याला आवश्यक असलेला सपोर्ट आपल्या मित्रांकडनं निश्चित मिळणार आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, देवी दुर्गेचे दर्शन घ्यावे आणि एक बेलाचे पान देवी दुर्गेला व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पस्तीस टक्के, थोडी काळजी गरजेची आहे. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. हाती घेतलेले काम आज आपल्याला लवकर पूर्ण करावे लागणार आहे. दुपार नंतरचा कालावधी आपल्यासाठी काम वाढवू शकतो, त्यामुळे लवकरात लवकर आपले काम संपवणे आपल्यासाठी उत्तम राहील. दुपारी थोडा आराम किंवा घरी राहणे आपल्यासाठी उत्तम राहील. काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे, कोणत्याही झाडाला साखर मिश्रित पाणी वाहावे आणि आपली अडचण सांगावी आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे पंचवीस टक्के, त्यामुळे काळजी घेणे गरजेचे आहे. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आज सक्रिय झालेले विरोधक दुपारनंतर आपल्या आत्मविश्वासाने आपोआपच गप्प बसतील, त्यामुळे आपल्याला आपल्या बुद्धीवरती योग्य तो कंट्रोल म्हणजे योग्य ते नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. बुद्धीच्या जीवावरती आपण सगळ्या अडचणींना पार करू शकतात, त्यामुळे शांत राहा आणि विचारपूर्वक कोणताही निर्णय घ्या. तुम्हाला दुपारनंतर विजय निश्चितच मिळेल. आजसाठी आपणास उपाय आहे, एक विड्याचे पान खिशात ठेवावे व सायंकाळी आपल्याला इच्छुक अशा देवतेला अर्पण करावे. आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याहत्तर टक्के.
नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र सकाळची वेळ आपल्यासाठी अत्यंत सुरक्षित आणि समृद्धीची आहे. मात्र तीच सुरक्षितता दुपारनंतर थोडी अडचणीत येऊ शकते. आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवलाय ते आपल्याला थोडा त्रास देऊ शकतात. आपण आपल्या अंगावरचे काम दुसऱ्याच्या सांगण्यावरती सोडून जाऊ नका. काळजी घ्या, आपले काम आपणच पूर्ण करा. दुपारनंतर कोणताही मोठा व्यवहार करणे आपल्यासाठी घातक किंवा त्रासदायक असू शकते. थोडी काळजी गरजेची आहे. आज आपणासाठी उपाय आहे, गणपतीचे दर्शन घेऊन गणपतीला जास्वंदीचे फूल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र सकाळी चालू झालेला मनातील गोंधळ दुपारनंतर संपेल. मात्र या गोंधळामध्ये एवढे मग्न होऊ नका की आपल्याला येणाऱ्या सुवर्ण संधीचा आपण लाभ घेऊ शकणार नाही. त्यामुळे शांत राहणे गरजेचे आहे. दुपारी आपल्याला योग्य त्या संधी येतील, त्या संधीचे सोनं करणं आपल्यासाठी गरजेचे आहे. दुपारनंतरचा कालावधी आपल्यासाठी सुखकारक आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, आपल्या पितरांचा आशीर्वाद घ्यावा आणि शक्य झाल्यास ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पंचेचाळीस टक्के. अकरावे नक्षत्र पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आज सकाळी आपल्याला आर्थिक धनलाभ होण्याची खूप जास्त दाट शक्यता आहे. पैसाच पैसा होईल. त्यामुळे शेअर ट्रेडिंग मध्ये कोणी पैसे इन्व्हेस्ट केलेले असतील किंवा गुंतवलेले असतील तर सकाळी नक्की आपले शेअर मार्केटचे अकाउंट ओपन करून बघा, आपल्याला फायदा निश्चित झालेला असेल. दुपार नंतर मात्र आपण शांत राहणे आपल्यासाठी उत्तम राहील. दुपार नंतरची वेळ कोणत्याही व्यवहारासाठी उत्तम नाही, काळजी घ्या. शिवाय प्रवास देखील दुपार नंतर करू नका. आजसाठी आपणास उपाय आहे, घरामध्ये कापुराची आरती करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी बेचाळीस टक्के. बारावे नक्षत्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र सकाळी आपल्याला योग्य तो अधिकार मिळेल. आपल्या स्वाभिमानाच्या जोरावरती आपल्याला योग्य तो अधिकार मिळणार आहे. त्यामुळे सरळ मार्गाने वागा आणि सरळ कामे करा, हे आपल्यासाठी खूप गरजेचे आहे. दुपारनंतर आपल्याला एक मोठी कामाची गोष्ट येऊ शकते, म्हणजे कामामध्ये मोठी ऑर्डर येऊ शकते किंवा मोठे काम आपल्या घरापर्यंत किंवा आपल्या ऑफिसपर्यंत चालून येऊ शकते. त्यामुळे थोडी काळजीपूर्वक काम पूर्तीकडे लक्ष द्या, मनावर नियंत्रण ठेवा. आजसाठी आपणास उपाय आहे, पाण्यामध्ये तांदूळ टाकून त्या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यावे व सूर्याला नमस्कार करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पासष्ट टक्के. तेरावे नक्षत्र हस्त नक्षत्र आपल्याला आज संपूर्ण दिवस चांगला आहे. सकाळची वेळ आपल्यासाठी उत्तम असून आपल्याला आपल्या मित्र आणि मैत्रिणींकडून चांगली साथ लाभेल. प्रेम प्रकरणात असलेल्या लोकांसाठी आज सकाळचा वेळ अत्यंत उत्तम आहे. मात्र दुपारनंतर थोडी काळजी घ्या. शक्य झाल्यास लवकरात लवकर घरच्यांच्या कानावरती आपल्या मनातल्या गोष्टी सांगणे आपल्यासाठी उत्तम राहील. आज आपणासाठी उपाय आहे, आपल्या आरशासमोर बसून आपण आत्मविश्वास ठेवावा आणि आपल्या मनातील गोष्टी आपल्या कुलदेवतेला सांगून आपण त्यांच्याकडनं काम पूर्ततेची साक्ष घ्यावी आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे साधारणतः पंच्याहत्तर टक्के.
चौदावे नक्षत्र चित्रा नक्षत्र आज दिवसभर प्रगतीत असेल आणि कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. दुपारनंतर मित्रांची साथ मिळेल. एकंदर म्हटलं तर आज संपूर्ण दिवस आनंदाचा आणि योग्य असा आपणासाठी आलेला आहे. आज दुपारनंतर आपण अवघड असलेल्या कामांमध्ये निश्चित यश संपादन करा. एकंदर म्हटलं तर आज शिखरावर पोहोचण्याचा दिवस आपणासाठी असा उत्तम आलेला आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, कपाळावर कुंकवाचा टिळा लावावा आणि मग आपण घराच्या बाहेर निघावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याऐंशी टक्के. पंधरावे नक्षत्र स्वाती नक्षत्र आपण आज थोडेशा अडचणीत असाल. सकाळी आपल्याला इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंपासून आपण थोडे दूर राहिलेले चांगले राहील. शिवाय आज आपली गाडी बिघडलेली असतात आपण वाहन न चालवणे उत्तम राहील. आज वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवणे देखील आपल्याला गरजेचे आहे. आणि आज रोड क्रॉस करताना देखील आपण आपल्या मनामध्ये असणाऱ्या गुंतागुंतीचा विचार करणे गरजेचे आहे. एकंदर म्हटलं तर आज आपल्याला थोडे सांभाळून राहायचे आहे. दुपार नंतरचा दिवस आपल्यासाठी थोडा ठीक आहे, मात्र आज काळजी गरजेची आहे. त्यामुळे आजचा उपाय आपल्याला खूप गरजेचा आहे. आज आपण देवी सरस्वतीचे स्मरण करावे, सरस्वतीचे दर्शन घ्यावे व गणपतीला एक बेलदोडा व्हावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचवीस टक्के. आज काळजी गरजेची आहे. सोळावे नक्षत्र विशाखा नक्षत्र आज आपल्याला वेळ पाळणे फार जास्त गरजेचे आहे. आपण आज कोणत्याही प्रकारच्या वाद आणि विवादांमध्ये पडू नका. आपण समजून घ्या की आजची वेळ आपली नाही, त्यामुळे शांत राहणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचे भांडण, कोणत्याही प्रकारचा वाद आणि कोणत्याही प्रकारची मोठी गुंतवणूक आज आपल्यासाठी घातक किंवा त्रासदायक ठरू शकते. आज शक्यतो आपण कोणावरही विश्वास न ठेवणे आपल्यासाठी उत्तम असे असेल. आजसाठी आपणास उपाय आहे, गरीब लोकांना केळी दान करावी किंवा पिवळ्या रंगाचे फळ दान करावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पंचवीस टक्के काळजी गरजेची आहे. सतरावे नक्षत्र अनुराधा नक्षत्र आज सकाळी आपल्याला थोडा त्रास जाणवू शकतो, प्रवासामध्ये अडचण येऊ शकतात. मात्र सकाळी काढलेल्या त्रासातून आपल्याला दुपारनंतर निश्चित अशी मेहनतीने यश संपादन करता येऊ शकते. दुपारनंतरचा कालावधी आपल्यासाठी उत्तम आहे. कोणत्याही प्रकारच्या महत्वाच्या गोष्टींचा निर्णय आणि महत्वाच्या गोष्टी आज दुपारनंतर निश्चित पूर्ण होतील. आपल्या मनासारखे दुपारनंतर निश्चित घडेल. आजसाठी आपणास उपाय आहे, आपण कोणाला तरी चप्पल किंवा बूट भेट म्हणून द्यावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे बेचाळीस टक्के. अठरावे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र आज सकाळचा कालावधी आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. दुपार नंतर फक्त प्रवास करणे आपणास योग्य नाही, इतरत्र आपल्यासाठी अत्यंत शुभ असा दिवस आहे. त्यामुळे कोणतेही मोठे प्रवास किंवा कुठेही बाहेर महत्वाच्या कामासाठी जायचे असेल तर सकाळी जावे, दुपार नंतर शक्यतो जाऊ नये. सकाळच्या वेळी हाती घेतलेले काम दुपारच्या वेळेस थोडीशी त्याच्यामध्ये अडचण येऊ शकते, परंतु थोडं संयम ठेवणं गरजेचं राहील. आजसाठी आपणास उपाय आहे, एक बेलाचे पान महादेवाला वाहावे व हिरव्या रंगाचा पेन आज जरूर वापरावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. एकोणाविसावे नक्षत्र मूळ नक्षत्र. आज आपल्या मनावर सकाळी जाणवणारा ताण आणि तणाव हा दुपारनंतर कमी झालेला असेल. सकाळी आलेली कामामधील अडचणी दुपारनंतर निश्चित दूर झालेली असेल. एकंदर जर म्हटलं तर आज आपला दिवस हा चढत्या क्रमाने असेल, म्हणजे सकाळचा कालावधी सर्वसाधारण व सायंकाळ अत्यंत उत्तम. आरोग्याकडे मात्र थोडं लक्ष द्या. सकाळी थोडी अस्वस्थता वाटू शकते, मात्र सायंकाळी आपण एकदम फ्रेश असाल. आपण आपल्या मित्रांसोबत किंवा कुटुंबियांसोबत आजचा दिवस अत्यंत उत्तमपणे घालवू शकतात. आजसाठी आपणास उपाय आहे मोगऱ्याची अगरबत्ती आपल्या घरातील देवाऱ्यामध्ये लावावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याहत्तर टक्के. विसावे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. आज आपल्याला सकाळचा कालावधी अत्यंत उत्तम असून कोणत्याही प्रकारचे व्यवहार आपण सकाळी पूर्ण करून घेतल्यास आपल्याला चांगले असेल, कारण दुपारनंतर आपल्यावरती थोडी विपत्ती येऊ शकते. कोणत्याही प्रकारचे कॅश मधील पैसे म्हणजे रोख स्वरूपातील पैसे आपण आज दुपारनंतर सोबत ठेवू नका. लवकरात लवकर बँकेत टाकावे किंवा फक्त ऑनलाईन मध्येच ट्रान्झॅक्शन करावे. आज सोबत पैसे बाळगणे किंवा कोणती मौल्यवान गोष्टी सोबत ठेवणे चोरीस जाऊ शकते, घात होऊ शकतो, त्यामुळे थोडी काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे घरातून बाहेर पडताना दही व साखर खाऊन बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पंचेचाळीस टक्के. एकविसावे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. आज सकाळी हाती आलेले काम थोडे त्रासदायक जाणवू शकते, मात्र आपण बुद्धीच्या जोरावरती ते काम निश्चित पूर्ण करू शकतात. आजचा दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम आहे आणि आपण केलेल्या कामाचे कौतुक देखील होणार आहे. आज शिवाय आपल्याला त्या कामामुळे प्रचंड असा धनलाभ होऊ शकतो. म्हणजे आज आपण जर एखाद्या स्पर्धेमध्ये भाग घेतला असेल तर आपण त्या स्पर्धेमध्ये निश्चित यश संपादन करू शकतात. आजसाठी आपणास उपाय आहे सकाळी सूर्योदयाच्या आधी उठावे व सूर्याला नमस्कार करावा आणि शक्य झाल्यास आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे बासष्ट टक्के. बावीसावे नक्षत्र श्रवण नक्षत्र. आज आपल्याला सकाळी नशिबाची चांगली साथ मिळेल. आपल्या मित्र आणि सहकार्यांकडून आपल्याला चांगले बहुमूल्य असे योगदान मिळणार आहे. त्याच्या जीवावरती आज आपण आपला दिवसभर उत्तम काढू शकतात. मात्र दुपारनंतरचा कालावधी किंवा संध्याकाळी थोडा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे दुपारी किंवा संध्याकाळनंतर थोडा आराम करा. आजचा दिवस आपल्यासाठी आनंददायी आहे, मात्र सायंकाळी थोडा थकवा राहील, त्यामुळे आराम करणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे मुंग्यांना साखर टाकावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याहत्तर टक्के.
तेविसावे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. आज आपला संपूर्ण दिवस यश, सुख आणि समृद्धीचा आहे. त्यामुळे कोणतेही काम हाती घेतल्यास आपल्याला निश्चित यश संपादन होणार आहे हे लक्षात ठेवावे. आजचा दिवस अत्यंत आनंददायी आहे आणि आपल्या मनाप्रमाणे आजचा दिवस आपण निश्चित घालवू शकतात. आजसाठी आपणास उपाय आहे हनुमानाला पाच लवंगा व्हाव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंच्याण्णव टक्के. चोवीसावे नक्षत्र शततारका नक्षत्र. आज आपल्याला सकाळच्या टायमाला कोणत्याही प्रकारचा प्रवास चालू करणे टाळायचे आहे. प्रवास करायचा असल्यास आपण आज दुपारनंतर करू शकतात किंवा आपण आपल्या मित्रांबरोबर आज दुपारनंतरचा कालावधी घालवू शकता, कारण आपली सकाळी मानसिकता थोडी अस्थिर राहील. आपल्यावरती अचानक संकट येत आहेत असे आपल्याला भासू शकते, पण काळजी करू नका, आपले मित्र निश्चित आपल्याला या संकटांमधून बाहेर काढणार आहेत. आपण शक्य झाल्यास आज आपल्या बायकोसोबत आपल्या मनातील सर्व गोष्टी दुपारनंतर योग्य अशा मांडाव्यात, आपल्याला निश्चित असा मार्ग मिळेल. आजसाठी आपणास उपाय आहे अगरबत्तीची राख किंवा धुपाची राख, चिमूटभर राख ही वाहत्या पाण्यामध्ये सोडावी आणि आपली इच्छा सांगावी. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी पंचेचाळीस टक्के, थोडी काळजी गरजेची आहे. पंचवीसावे नक्षत्र पूर्वा भाद्रपदा नक्षत्र. आज महत्वाचे काम आपण सकाळीच करून घेतलेले उत्तम असेल, कारण आपले सकाळी असणारे मित्र संध्याकाळी आपले काम ऐकत नाही असे आपणास जाणवू शकते. त्यामुळे संध्याकाळची वेळ आपणासाठी थोडी घातक आहे. कोणत्याही प्रकारचे यांत्रिक कामामध्ये आज संध्याकाळनंतर अडचण येऊ शकते, त्यामुळे आपण घरी राहिलेले उत्तम राहील. लांबचे प्रवास संध्याकाळी टाळा आणि कोणत्याही प्रकारचा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन म्हणजे कोणत्याही प्रकारे आज संध्याकाळी पैसे देणे थोडेसे टाळलेले उत्तम राहील. त्यामध्ये काही ना काही तांत्रिक अडचणी जाणवू शकते, त्यामुळे थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे आपण ज्या गुरुला मानतात किंवा दत्त गुरूंना आपण एक पिवळे फूल वाहावे आणि आपल्या मनातील इच्छा किंवा आपली अडचण त्यांना सांगावी, निश्चित मार्ग मिळेल. आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे पंचवीस टक्के, काळजी गरजेची आहे. सव्वीसावे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. आपल्याला आज सकाळी थोडासा विरोध आपल्या जवळच्या लोकांकडून जाणवू शकतो, मात्र तुम्ही योग्य आहात हे तुम्ही तुमच्या बुद्धीच्या जीवावरती संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत स्पष्टपणे लोकांसमोर मांडू शकता. त्यामुळे आपले विरोधक आपले मित्र सुद्धा बनवू शकतात. आपण आपल्या शब्दांवर ठाम राहा, मात्र आपण योग्य मार्गावर आहात याची काळजी घेणे आज गरजेचे आहे, कारण आपला चुकीचा मार्ग आपल्याला आणि आपल्या कुटुंबियांना आज निश्चित त्रास देऊ शकतो. दुपारनंतर कोणत्याही प्रकारची आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे गाईला गूळ आणि पोळी खाऊ घालावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे बेचाळीस टक्के.
सत्तावीसावे नक्षत्र रेवती नक्षत्र. सकाळी आपल्या मनात चांगली स्थिरता राहील, मात्र कालांतराने म्हणजे दुपारनंतर आपल्या मनामध्ये थोडी अस्थिरता निर्माण होऊ शकते. आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवला आहे त्याच्याकडनं आपल्याला काहीतरी धोका होतोय का अशा भावना मनात येऊ शकतात. त्यामुळे जास्त भावनिक राहू नका, थोडी वस्तुस्थिती समजून घ्या. कोणाला किती मदत करायची याचा थोडासा विचार करा. दुपारनंतर कोणालाही पैसे देऊ नका, आवश्यक असल्यासच द्या, अन्यथा देऊ नका. त्यामुळे थोडी काळजी घ्या, कारण आज दिलेले पैसे पुन्हा परत मिळण्यात थोडा त्रास निर्माण होऊ शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे तुळशीचे दर्शन घ्यावे व तुळशीला पाणी घालावे. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे पंचेचाळीस टक्के. तर हे होते नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस चे दैनिक नक्षत्र भविष्य. आज उत्तरा फाल्गुनी आणि हस्त नक्षत्रातील चंद्राचे भ्रमण आपल्या सत्तावीस नक्षत्रांना सुख समृद्धी देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आज मी इथे थांबतो. मात्र आपले चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र फलादेशामध्ये. शुभम भवतु.